Nikhil Wagle आणि वंचित बहुजन आघाडीचा नेमका वाद काय आहे? मला मोठं आश्चर्य वाटते की निखिल वागळे सरांच्या पत्रकारितेबद्दल आम्हाला शंका नाही. ते वारंवार लोकशाहीचं समर्थन करतात, ते संविधानाचं समर्थन करतात, परंतु नेमका त्यांचा बाळासाहेबावर राग काय आहे आणि या रागातूनच त्यांनी काही केलेले विधानं आणि त्यानंतर वंचितच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने सोशल मीडियावर लिखाण सुरू केलं तेही चुकीचं आहे आणि त्याच्या आधी निखिल वागळे साहेबांचंही चुकीचं आहे. आपण वारंवार महाविकास आघाडीला पोषक असं बोलत असता, आपण मान्य आहे की भाजपला आपण विरोध करता, त्यांच्या विचारधारेला विरोध करता, परंतु आपण लोकशाहीचं समर्थन करता करता महाविकास आघाडीच्या घराणेशाहीचं देखील समर्थन करता आणि म्हणून आपण तिसरा पर्याय देशामध्ये उभा राहावा असं आपल्यालाही वाटत नाही. आपल्यासारख्या एका सिनियर पत्रकाराला असं का वाटू नये की महाविकास आणि महायुती या दोन्ही जरी नसल्या तर तिसरा पर्याय देखील या देशामध्ये उभा करता येतो, परंतु आपण जाणीवपूर्वक तिसऱ्या पर्यायाबद्दल बोलत नाही, कारण आपल्याला घराणेशाही टिकवायची आहे, आपण लोकशाहीला टिकवण्यासाठी धडपड करत नाही, हेच आपल्या वारंवार बोलण्यातून दिसून येतं. कारण आपण काँग्रेस राष्ट्रवादीची सुपारी घेतली आहे का, हा देखील एक मोठा प्रश्न आपल्या आमच्या जनसामान्य लोकांसमोर पडलेला आहे. आणि याच्यातून आपल्या एक लक्षात येतं की आपण तिसऱ्या पर्यायाचा विचार न करता आपण वारंवार महाविकास आघाडीचाच विचार करता, याचा अर्थ आपण महाविकास आघाडीचे प्रवक्ते आहात का?